दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी शहराच्या मध्य केंद्रबिंदू असलेल्या लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव बैठक स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे मू पैलवान येथे नुकतीच संपन्न झाली. ही बैठक पुरुषोत्तम बर्डे यांच्या अध्यक्षतेखाली तसंच माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राजन जाधव, खलिफा पैलवान, दत्तात्रय कोलारकर, प्रतापसिंह चौहान, श्रीकांत घाडगे, शिवाजी चव्हाण, अंबादास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सुरुवातीला मानाचा श्री पणजोबा गणपती आणि हृदय सम्राट स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे यांच्या फोटोस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. यानंतर इसवी सन 1975 ते 1977 या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाही रक्षणासाठी आणि मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीत उभं राहून छातीठोकपणे तत्कालीन हुकुमशाहीचा धाडसानं प्रतिकार करून कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी संघर्ष केला. देशाच्या लोकशाही परंपरेचं रक्षण करण्याच्या या लढ्यातील या महत्त्वपूर्ण योगदानाची दखल घेऊन राज्य सरकारच्या वतीनं हृदय सम्राट स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे यांच्या वारस पत्नी माजी उपमहापौर सुषमाताई घाडगे यांचा विशेष गौरव करण्यात आला. यानंतर नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यानुसार उत्सव अध्यक्ष म्हणून दत्ता भोसले, कार्याध्यक्षपदी योगेश क्षीरसागर, उपाध्यक्ष बसवराज कोळी, सारंग नाईकवाडी, सेक्रेटरीपदी राजू हुंडेकरी, सहसेक्रेटरी सज्जन वडणे, खजिनदार मारुती सावंत, मिरवणूक प्रमुख म्हणून गिरीश शेंगर, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे आणि कार्यालय प्रमुख म्हणून प्रवीण जाधव यांची निवड करण्यात आली आहे. या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड प्रक्रियेनंतर नूतन उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले यांचा आणि नूतन कार्यकारिणीचा सत्कार करून उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या बैठकीस जवाहर जाजू, शेखर फंड, बजरंग जाधव, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, देवीदास घुले, सचिन स्वामी, महेश जगदाळे, विजय कांबळे, पत्रा तालीम युवक क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे, मारुती सावंत यांसह मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाची आज वार्षिक सभा सन्माननीय श्रीकांत घाडगे, दिलीपराव कोल्हे, राजेंद्र जाधव, लोणारे पैलवान यांच्या सगळ्याच्या समेत झाली. आज 2025 आणि 2026चे दत्ता भोसले, योगेश क्षीरसागर व बाकीच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे आणि येणाऱ्या काळात गणेशोत्सव कायद्यानुसार, पोलिसांच्या आदेशानुसार, पोलिसांच्या कायद्यानुसार अत्यंत उत्साहाने लोकमान्य मध्यवर्ती महामंडळ मोठ्या डौलाने साजरा होईल. भव्य दिव्य मिरवणूक निघेल, शिस्तीत मिरवणूक निघेल. कायद्याचं उल्लंघन कुठेही केलं जाणार नाही. पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाला लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाकडनं पूर्ण सहकार्य असेल, असं या मीटिंगमध्ये ठरले. मंडळाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तर त्यांनी लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाशी संपर्क करावा आणि डॉल्बी मुक्त म्हणजे लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाचं वैशिष्ट्य हेच आहे की सगळे लेझिम पथक जे आहेत आणि मर्दानी खेळ आहेत ते लोकमान्य मध्यवर्ती महामंडळामध्ये आहेत. डॉल्बी वगैरे, डॉल्बीच्या विरोधात आम्ही नाही, पण त्याचा आवाज योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने व्हावा अशा पद्धतीने आम्ही सगळ्या मंडळाला समजून सांगतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.